आत्तापर्यंत कुठल्याच कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये मी महाराष्ट्राची जी परंपरा आणि आपली पाळंमुळं जी रुजलेली आहेत, आपली जी संस्कृती आहे, ही अशी मला कुठल्याच कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये बघायला नाही मिळाली आजपर्यंत. This is for the very first time मी हे बघते. शाम जाती है एक याद देकर और आज की ये शाम है बहुत ही खास, क्योंकि वो लेकर आई है हम सबको यहाँ एक साथ. Well, ladies and gentlemen, boys and girls, a very, very, very good evening. And कहते हैं कि किसी भी कार्य की शुरुआत हम गणेश वंदना से करते हैं. So presenting you all Ganesh Vandana group dance. एक बार जोरदार तालियों के साथ इस ग्रुप का स्वागत करते हैं. Woo!
तू विनायका तू वल्लभेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
All right, I now would like to call Mr. Vithal Kadam and Mr. Arjun Awate. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण दोघांचं स्वागत करूया. विठ्ठल दादा आणि अर्जुन दादांनी ऑलमोस्ट दिवाळी पहाटचा माहोल केलाय, केला ना?
नमस्कार, मी Arjun Awate आणि माझ्यासोबत आहेत Vithal kadam. आज आम्ही आपल्यासमोर कवी कलश यांनी आपल्या प्रिय महाराजांवर केलेली कविता आपल्यासमोर सादर करत आहोत. यात ते महाराज लढाईला जिंकण्यासाठी जाताना त्यांचे सैन्य, चतुरंगी सेना यांचं वर्णन ते एका काव्यात करत आहेत. ते मी व Vithal kadam तुमच्यासमोर एक सादर करतो. काही चुकलं तर सांभाळून घ्या. साजी चतुरंग सेना अंग में उमंग धारी, सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनद नाद बिहद नगारण के, नदी नद मद गैब रण के रलत है. ऐल फैल खैल फैल खलक में गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसलत है. तारा सो तरणी धुरी धारा में लगत जिमी तारा पर पारा पारा वारा यो हलत है. साजी चतुरंग सैन अंग में उमंग धारी, सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भणद नाद बीहद नगारण के, नदी नद मद गैब रण के रलत है. ऐल फैल खैल फैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है.
तारा सो तरणी धुरी धारा में लगत जीमी थारा पर पारा पारा वार यो हलत है. आता याच्या पुढचं काव्य आम्ही संभाजी महाराजांवर तुमच्यासमोर सादर करत आहोत. पुरंदरों के पत्थरों में हर हर की गूंज थी, अग्नि सम बरसे मेघ भगवी हर बूंद थी. हिंदवी के गर्भ माँ भवानी का सूत्र था, चंचल प्रचंड मानो मन का वो रुद्र का. नियति के खेल से शिवनंदन अनजान था, दुनिया से दूर बाल शंभू नादान था. शूर था वो वीर था, अखंड था प्रचंड था, जिस मनुज की वीरता को देवों को घमंड था. उसी वीर गौरव को कपट का ग्रहण लगा, अपनों से था धोखा उसको तब वहम लगा. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुकी नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ सत्कर्म तो छुटा नहीं. जीवा कटी खून बहाया धर्म से सौदा किया नहीं. शिवाजी महाराज का बेटा था गलत राह पर चला नहीं. रामकृष्ण शाली वाहन के अप से विचलित हुआ नहीं. गर्व से हिंदू कहने में कभी किसी से डरा नहीं. वर्ष 300 बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरा आज गौरव गान है, अमर शंभू तू अमर हो गया तेरी जय जयकार है. भारत माँ के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था, जैसा शंभू राजा था.
एक अर्जुन अभंग म्हणतोय, मृदंगावरती त्याला आवडला अभंग म्हणा म्हणून होऊन जा.
माझा आवाज नाही चांगला, पण ट्राय करतो सर. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा मने नाम घेता, चोखा मने नाम घेता, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळी तरंग. नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
सगळ्यात आधी तर तुम्हा दोघांना, सरच ऑलरेडी आलेत स्टेजवर, सर तुमच्याच हस्ते बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. To have hosted many more corporate events, but this is for the very first time I am witnessing this. आत्तापर्यंत कुठल्याच कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये मी महाराष्ट्राची जी परंपरा आणि आपली पाळंमुळं जी रुजलेली आहेत, आपली जी संस्कृती आहे, ही अशी मला कुठल्याच कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये बघायला नाही मिळाली आजपर्यंत. This is for the very first time मी हे बघतेय. आणि गणपतीचं जसं मगाशी मी बोलले, गणपती सुरू व्हायला वेळ आहे अजून गणेशोत्सव यायला, आणि पालखीचंही अवघ्या 5 ते 6 दिवसात माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं आहे. आणि त्याच्या आधी तुम्ही हा जो काही माहोल सेट केला, तुम्ही आम्हाला कम्प्लिटली या सगळ्या झगमगाटातून त्या स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये घेऊन गेलात. खूप खूप एकदा जोरदार, खरंच मनापासून जोरात टाळ्या झाल्या पाहिजे दोघांसाठी. Thank you so much, आम्हाला खूप आवडलं. Yes, thank you, thank you so much.